नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये अर्जुन आणि सायलीच्या सुखी संसाराला आता सुरुवात झालेली आहे. मात्र या दोघांना नवरा बायको म्हणून सुभेदार कुटुंबियांनी अजूनही स्वीकारलेलं नाहीये. अशातच आता या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. या मालिकेमध्ये लवकरच एका अभिनेत्याची एंट्री होत आहे. या मालिकेचा महाशिवरात्री विशेष भाग 27 फेब्रुवारी रोजी रात्री 8:15 वाजता प्रसारित केला जाणार आहे. या भागामध्ये सायलीच्या समोर अथर्व विचारे येणार आहे. त्याला पाहता सायलीच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो, कारण साक्षीने अथर्व विचारेचा मृत्यू झालाय असा जबाब कोर्टात दिलेला असतो, पण प्रत्यक्षात मात्र अथर्व विचारे हा जिवंत असतो. आणि आता याच अथर्व विचारेची भूमिका साकारण्यासाठी मालिकेत एका नव्या अभिनेत्याची एंट्री झाली आहे. अथर्व विचारे म्हणून या मालिकेमध्ये अभिनेता अनिरुद्ध जोशी हा एंट्री घेत आहे. यापूर्वी तो स्पृहा जोशीच्या सुख कळले या मालिकेत झळकला होता, तर लोकप्रिय मालिका जय मल्हारमध्येही त्याने नारद ऋषींची भूमिका साकारली होती. आता अभिनेता महाशिवरात्रीच्या विशेष भागात ठरलं तर मग या मालिकेमध्ये एंट्री घेणार आहे. तर तुम्हाला ठरलं तर मग या मालिकेमध्ये सध्या सुरू असलेला ट्रॅक आवडतोय का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.